निवडणूक भारत विरुद्ध इंडिया अशी निवडणूक होणार आहे आणि खऱ्या अर्थानं या भारताला प्रगतीच्या मार्गावरती नेण्याचं काम या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून मी सर्व गावगाड्यातल्या माझ्या शेतकरी भावांना सांगेन की लढाई भारत विरुद्ध इंडिया अशी लढाई आहे आणि इंडिया हा भारताला लुटत आलेला आहे गावगाड्याचं खळ लुटत आलेलं आहे आणि आपलं खळ जर वाचवायचं असेल गावगाडा वाचवायचा असेल तर या इंडियाच्या रूपाने आलेल्या महाविकास आघाडीच्या लुटारूंला मातीत गाडण्याचं काम या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे निश्चितपणानं संजय काकानं या मतदारसंघामध्ये शेतकरी शेतमजूर बारा बुलतेदार प्रत्येकासाठी गेली दहा वर्ष अवरात्र काम केलेलं आहे संपूर्ण दुष्काळ भाग हिरवा करण्याचं काम संपूर्ण दुष्काळ भागाला पाणी देऊन दुष्काळ भाग फुलवण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी संजय काकाने केलेला आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कुणी काही सांगू दे आपल्याला ठरवायचं आहे की या देशाला उज्ज्वल भविष्य देणारा एक देश एक झेंडा या पद्धतीनं देश प्रथम मानणारा जर या देशाचा खरा खुरा नेता कोण असेल तर तो आदरणीय नरेंद्र मोदी हा नेता आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काकाला मत म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मत काकाला मत म्हणजे भारताच्या प्रगतीला मत काकाला मत म्हणजे भारताच्या अखंडतेला मत एक संघ भारत फक्त नरेंद्र मोदी ठेवू शकतात या भारताकडं वाकड्या नजरेनं बघण्याची कुणाची हिंमत होत नाही याला एकमेव हो कोण असेल तर त्या माणसाचं नाव आहे नरेंद्र मोदी बाकी दुसरं नाव असू शकत नाही आणि म्हणून सांगलीचा विजय हा आजच झालेला आहे विराट या सभेनं दाखवून दिलेला आहे की या सांगलीच्या मातीमध्ये फक्त कमळच फुलेल बाकी काही फुलणार नाही हे आज या सभेनं विराट सभेनं दाखवून दिलेला आहे आणि म्हणून काकांना या निवडणुकीमध्ये कमळ या समोरील बटन दाबून मतानं विजय करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद